इथं लक्ष ठेवा बरं का, मी प- मुरून वळवी ते पाणी पिऊन. कुत्री इथं. मादीच झाली बाई. जय बाळूमामा दादा, हॅप्पी रक्षाबंधन. आज बघा, आज रक्षाबंधन आहे तर आपल्याकडे एक मुलगी पण जन्माला आली आत्ताच जस्ट. वहिनी साहेब जय बाळूमामा, जय बाळूमामा दादा. आत्ताच एका मुलीची डिलिव्हरी केली बघा, अजून हात भरलेलाच आहे. एका मेंढीची डिलिव्हरी केली, मुलगी झाली आज आपल्याला बघा. आज रक्षाबंधन आहे तर आज आपल्या गा- कुटुंबात पुन्हा एक लाईव्ह मे म्हणजे नाही का फॅमिली मेंबर एक मुलगी झाली आपल्या कुटुंबात आज एक. रक्षाबंधन आहे आज. ओके, हॅपी रक्षाबंधन दादा. आताच मेंढीचा कोकरू काढले बघा, मुल मादीच झाली, मस्त झाली मस्त. आता तिथं मागं ठेवलंय, मी चालले पुढं पाण्याकडे घेऊन. खूप छान हो, मुलगी झाली मग मुलीशिवाय मज्जा आहे का दादा?
ज्याच्या घरात मुलगी त्याच्या घरात खरंच लक्ष्मी. <clears throat> मुलीसारखी माया नाही कोणाला गणपती भाऊ. मुलांना माया नाही नसती एवढी, मुलींना माया जास्त असती. एक शेतात पण चारल्या. <clears throat> कुत्रे वगैरे येतील जवळ आहे ना तुमच्या भाऊराया. हे काय मी पुढं चालले म्हणलं पाणी पाजावं, हे इथं थोडं नळीला पाणी आहे, मग मागं फिरवावा. तुमची भाऊ तिथं उभी आहे. ते काय हो तिथं, त्यांना म्हणलं लक्ष ठेवा. आपले कुत्रे असल्यावर नो प्रॉब्लेम, ते फार जवळ बसून राहतात. इथं भाऊ आहे तुमचे. अजून आता तर झाले, अजून चाटी ती मेंढी. ताई कुठे गेल्या का रक्षाबंधनला? बोला सर्वांनी. हो मग काय तुम्ही एकटेच घरी, मुलं गेली असतील ताईसोबत. बोला पटापट. हॅपी रक्षाबंधन सर्वांना. बघा आमचं रक्षाबंधन कसं अक्रम पाठीमागं चालू आहे. <laughs> गणपती भाऊ तर काही विलाज नाही त्याला शेवटी, नाही का? सगळं काही यांच्यातच बघायचं. जेवण केलं का? दिस जातील दिस येतील, भोग सर भोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. बोला. कमेंट अडकल्या का दादा? तुझ्या माझ्या संसाराला आधी काय हवं? हो गौरी चला यो. कमेंट अडकल्या का? का रो काय झालंय दादा? कमेंट टाका बरं गणपती बाबू. कोण आहे सीसीला अजून? काय हवं दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा. एका जनार्दनी आमच्या काय बा जाईल, एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी. कमेंट अडकल्यात काय ना बाई? लाईव्ह तर होते आणि हेच बोला, कमेंट्स करा ना गणपती भाऊ. चला, परत बंद करून लाईव्ह चालू करते.